मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून कोटमगाव जगदंबा मातेचं दर्शन. भुजबळ यांच्या हस्ते घटस्थापना विधी. शेतकऱ्यांच्या हितासाठी जगदंबा मातेच्या चरणी प्रार्थना. येवला तालुक्यातील कोटमगाव येथे नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आज राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते जगदंबा देवस्थानात विधिवत पूजन करून घटस्थापना करण्यात आली आहे. यावेळी मंत्री भुजबळ यांनी जगदंबा देवीच्या चरणी नतमस्तक होत राज्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न दूर व्हावेत, अतिवृष्टीग्रस्तांना दिलासा मिळावा, शेतमालाला योग्य भाव मिळावा तसेच आत्महत्येचे टोक गाठणाऱ्या नागरिकांना सद्बुद्धी लाभावी अशा भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमास प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, गटविकास अधिकारी संदीप वायाळ, कृषी अधिकारी शुभम बेरड यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि स्थानिक नेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भुजबळ यांनी मंदिर परिसरातील विक्रेत्यांचे स्टॉल पाहणी करून परिसर स्वच्छ ठेवण्याच्या सूचना केल्या. तसेच ज्येष्ठ समाजसेवक प्रभाकर झळके यांच्या मोफत चरण सेवा केंद्राला भेट देत त्यांच्या कार्याचा गौरव केला. नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं कोटमगाव येथे भाविकांची मोठी गर्दी झाली असून भक्तिमय वातावरणात हा धार्मिक सोहळा उत्साहात पार पडलाय.